अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज्ञा गुरुपौर्णिमेची दैवयोग आपलं चांगलं आहे की आजच आपल्याला ही गुरुपौर्णिमेचे आज्ञेचा लाभ मिळालेला आहे. स्वतः भगवंतांनी गुरुपौर्णिमेला आपण आज्ञा दिल्या. परमेश्वरांची इच्छा काय आहे गुरु म्हणून, या विश्वाचं मालक म्हणून, याचा मात्र बोध आपण सगळ्यांनी घ्या. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराज यांची आज्ञा. शनिवार गुरु गुरुपौर्णिमा शनिवारी होती, त्यामुळे शनिवार दिनांक एकवीस सात दोन हजार अठरा, वेळ सायंकाळी सात वाजून वीस मिनिटं, गुरुपौर्णिमा. या युगामध्ये जो भक्त गुरुशरण व गुरुचरणाशी स्मरण याच्याशी गाठ जो भक्त मनामध्ये बांधतो, अशा भक्तास गुरुकृपा, गुरुप्राप्ती व गुरूंचे मार्गदर्शन निश्चयी मिळणे शक्य आहे. अनेकदा ऐका, या युगामध्ये जो भक्त गुरुना शरण व गुरुचरणाशी स्मरण याच्याशी गाठ जो भक्त मनामध्ये बांधतो, अशा भक्तास गुरुकृपा, गुरुप्राप्ती व गुरूंचे मार्गदर्शन निश्चयी मिळणे शक्य आहे. ज्या भक्ताची निश्चयता डळमळीत आहे असा भक्त गुरुचरणास पोचणे कठीण आहे. ज्या भक्तामध्ये गुरु निश्चयी किंतु आहे अशा भक्तास या युगामध्ये गुरुकृपा होणे अशक्य आहे. या युगामध्ये गुरुचरणास आपले सर्वस्व वाहणाऱ्या भक्तास त्याच्या जीवनाचे पूर्णता मार्गदर्शन गुरु करतात व असंख्य अशा संकटाचा नाश करतात व देवत्वाच्या प्रकाशात त्याला लीन करतात. त्या दिव्य प्रकाशामध्ये कोणतेही बहुदुःखाचे कारण राहत नाही. ही स्वतः गुरुंनी दिलेलं तत्व आहे आणि ह्या तत्वाचा बोध आपण आज्ञेच्या माध्यमातून घ्यायला हरकत नाही.